नमस्कार, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे या यूट्यूब चॅनलवरती Swayambhoo-Vijayee Bhav. पुस्तकांच्या दुनियेत या सिरीजमध्ये, या प्लेलिस्टमध्ये आज आपण पार्ट 2 पाहणार आहोत, The Monk Who Sold His Ferrari या पुस्तकाच्या सारांशाचा. पार्ट 1 मध्ये आपण या पुस्तकातील पहिले काही भाग पाहिले होते की ज्यामध्ये जुलियन मॅन्टल हा एक नामांकित वकील असतो आणि त्याचं आयुष्य कसं बदलत जातं हे आपण या कथेमध्ये पाहतो आहोत. तर मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की जॉन हा जुलियन मॅन्टलचा मित्र असतो, त्याचा असिस्टंट असतो, त्याच्या फर्ममध्ये काम करणारा वकील असतो आणि आता जुलियन स्वतःमध्ये परिवर्तन करून घेऊन भारतामधून परत आलेला आहे. या पुस्तकाच्या सारांशाचा पार्ट 1 जर तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो जरूर पाहावा. आता पार्ट 2 मध्ये आपण पाहूया की जी दंतकथा मागील भागामध्ये आपण ऐकली होती की जी शिवानातील योगी रामन यांनी या आपल्या जुलियन मॅन्टलला सांगितली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की ही दंतकथा तेवढी तू लक्षात ठेव आणि त्याद्वारे तुझं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. या दंतकथेमध्ये जे काही सगळं वर्णन केलंय ते सगळं प्रतिकात्मक आहे. त्या प्रतिकांमागचा गूढ अर्थ लक्षात घे आणि त्याद्वारे तुझ्या आयुष्याला एक नवा आकार दे. आता या पुस्तकाचं पुढील वाचन आपण करूयात आणि बघूयात की या दंतकथेतील पहिला जो भाग होता तो म्हणजे ती जादुई बाग. तर ही बाग म्हणजे काय आहे, हे कशाचं प्रतीक आहे, हे आपण आता आजच्या या भागातून समजावून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मला खात्री आहे की यातून तुमच्यासाठी, तुमच्या परिवर्तनासाठी नक्कीच सुंदर असा मार्ग तुम्हाला लाभणार आहे. या दंतकथेमध्ये जी बाग आहे ती म्हणजे आपल्या मनाचं प्रतीक आहे. जुलियन म्हणाला की तुम्ही जर स्वतःच्या मनाची एखाद्या सुपीक आणि चांगल्या बागेसारखी काळजी घेतली तर तुमच्या अपेक्षेपेक्षाही ती जास्त बहरेल. पण त्यात जर नको असलेले गवत किंवा जंगली झाडं झुडपं उगवली तर मात्र तुमची मनशांती तुम्हाला सोडून जाईल. तर जुलियन जॉनला विचारतात की जॉन, मी तुला एक साधा प्रश्न विचारतो की तुझ्या घराच्या मागे जी एक बाग तू लावलेली आहेस, फुलवली आहेस, त्याबद्दल तू नेहमी मला सांगतो आणि त्याचं मशागत तू नेहमी करत असतो, पण मला सांग की त्या बागेमध्ये जर तू विषारी खतं टाकलीस तर काय होईल? जुलियन म्हणाला, अर्थातच ती बाग माझी सगळी खराब होऊन जाईल, त्यामध्ये चांगली फुलं फळं उगवण्याऐवजी त्या सगळ्यांचं नुकसान होऊन जाईल. जुलियन म्हणतो की बघ, असंच आहे, काही लोक त्यांच्या मनाच्या बागेमध्ये कितीतरी विषारी रसायनं टाकतात, म्हणजे बघ की भूतकाळात जे होऊन गेले त्याच्याबद्दलची खंत, भविष्यकाळात काय होईल याची चिंता, स्वतः निर्माण केलेली अनाठाई अशी भीती, चिंता, टेन्शन्स, स्ट्रेस आणि ही सगळी जणू काही विषारी खतं आहेत आणि ती तुम्ही तुमच्या मनाच्या बागेमध्ये टाकता आहात. मग मला सांगा, या मनाच्या बागेची मशागत होईल का ती मनाची बाग तुम्ही बिघडवून टाकाल आणि त्यातली फुलण्याची क्षमताच तुम्ही हिरावून घ्याल? यामध्ये जुलियन म्हणतो की चिंता या शब्दाचा अर्थ आहे प्रेतक्रिया विधी. योगी रामन म्हणाले की हा योगायोग नाहीये, तर खरोखरीच चिंता ही मनाच्या शक्तीची हानी करते आणि आपल्या अंतरात्म्याला जखमी करते. संस्कृतमध्ये पण याच धर्तीचं एक सुभाषित आहे मित्रांनो की चिता चिंता समाप्रोक्ता. तर दोन्हीही काय करतात, मनुष्याला जाळण्याचंच काम करतात. चिंता ही माणसाला आतून जाळते आणि चिता ही बाहेरून जाळते. तर जुलियन म्हणतो की जर तुम्हाला चिरंतन सुख आणि अर्थपूर्ण आयुष्य जगायचे असेल तर तुम्ही तुमच्या या मनाच्या बागेच्या दरवाजाजवळच राखण केली पाहिजे. चांगल्या ज्ञानालाच आतमध्ये शिरकाव करून द्या. तुम्ही तुमच्या मनामध्ये एकही नकारात्मक विचार आणू नका. हा नकारात्मक विचार म्हणजेच जणू काही विषारी खत आहे जे तुमच्या बागेमध्ये तुम्ही घालता आहात. सकारात्मक विचारांना थारा दिला तरच तुम्ही यशस्वी होता आणि हेच तुम्हाला अनेक यशस्वी लोकांची चरित्र वाचूनही जाणवेल की ही यशस्वी लोक ही नेहमी सकारात्मक विचार करतात, त्यांचा दृष्टिकोन सुद्धा सकारात्मकच असतो. जुलियन सांगत होता की शिवानाच्या योग्यांनी मला सांगितले की एका सर्वसाधारण माणसाच्या मनात एका दिवसात सरासरी 60,000 विचार येतात आणि आश्चर्य म्हणजे त्यापैकीच 95% विचार हे नकारात्मक असतात. मग जुलियन म्हणतो की जॉन, आता सांग बरं मला, जर 95% विचार हे नकारात्मक आहेत तर मग तुझ्या मनाच्या बागेचं काय होईल, तूच विचार कर. मग जॉनने विचारलं की अरे हो, तू हे खरं सांगतोयस का? मग जुलियन म्हटला हो, हाच तर ह्या विचारांचा जुलूम आहे. एखादा माणूस तेच तेच आणि नकारात्मक विचार दिवसाला इतक्या वेळेला करतो की त्याला मानसिकरित्या वाईट विचार करण्याची सवयच जडून जाते. भूतकाळात जखडण्यापेक्षा आपल्या आयुष्यातल्या चांगल्या घटनांवरती लक्ष केंद्रित करावे. त्याच काही लोक भूतकाळात घडलेल्या आपल्या ज्या वाईट घटना आहेत त्या आठवत राहतात, त्या सतत उकरून काढतात आणि दरवेळेला दुःखी होत राहतात.
काही लोक आर्थिक परिस्थितीविषयी चिंता करत राहतात. माझी आर्थिक परिस्थिती चांगली असेल का? माझी नोकरी टिकेल का? माझ्याकडे जो पैशाचा स्रोत येतोय तो कायम असाच राहील का? माझा खूप जास्त खर्च होईल का? या अशा अनेक चिंता आपल्याला आतून पोखरून काढत असतात आणि ही सगळी नकारात्मक विचारसरणी म्हणजे त्या आपल्या बागेमध्ये घातलेली विषारी रसायनच आहेत असं इथे जुलियन आपल्याला सांगतात. तर जुलियन म्हणतात की आपल्या मनात विचार हे आपल्या सवयींनुसार येतात. मग याचाच अर्थ असा होतो की आपल्या जर सवयी बदलल्या तर आपले विचार सुद्धा बदलण्याची एक नवीन संधी आपल्याला प्राप्त होऊ शकते. योगी रामननी रोजच्या प्रयत्नांनी मनावर एवढा ताबा मिळवलेला आहे की त्यांच्या हृदयाच्या ठोक्याची गती ते स्वतःच्या इच्छेप्रमाणे हाताळू शकतात. हे एक रहस्य इथे जुलियननी जॉनला सांगितलं. जॉन, तुला माहिती आहे का की जेव्हा सर्व उपाय थकतात तेव्हा एकच उपाय शिल्लक राहतो आणि त्याच उपायाचे सर्वांवरती प्रभुत्व आहे. हे ऐकल्यानंतर जॉनचे डोळे विस्फारले की काय आहे तो उपाय, मला सुद्धा ऐकून घ्यायचा आहे. मग जॉनला जुलियननी सांगितलं की बाबा रे, हे दुसरे कुठले बाहेरचे उपाय नाहीयेत, तू आत्ता जसा विचार करतोय तसे. हा उपाय म्हणजे आपलं मन, आपलं अंतर्मन. त्याला जशा सूचना आपण देऊ तसं ते आपल्यामध्ये आणि आपल्या सभोवतीच्या वातावरणामध्ये बदल घडवून आणू शकतं. आपल्या मनामध्ये तेवढी शक्ती आहे, तेवढं सामर्थ्य आहे, फक्त त्याला ओळखून त्याची योग्य प्रकारे मशागत करणं आपल्या हाती आहे आणि ते आपण केलं पाहिजे. जुलियन अजून एक सुंदर सत्य आपल्या समोर आणतोय. जुलियन म्हणतोय की जगामध्ये पूर्ण सत्य असं काहीच नसतं, तसंच पूर्ण चूकही काही नसतं. माझा एखादा कट्टर शत्रू तुझा खास मित्र असू शकतो. आपण ज्याला एखादी दुर्घटना म्हणतो ती एखाद्या वेळेला दुसऱ्याला अमर्याद संधी उपलब्ध करून देणारी घटना ठरू शकते. फक्त ती घटना बघण्याचा आशावादी माणसाचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि दयनीय परिस्थितीतल्या एखाद्या निराशावादी माणसाचा सुद्धा तो दृष्टिकोन वेगळा असतो. मग त्यावेळेला जॉन एक प्रश्न विचारतो की जुलियन, पण दुर्घटना ही दुर्घटनाच असते, ती कशी काय चांगली आणि संधी असू शकते? हा मला एक प्रश्न पडलाय, त्याचं काय तू उत्तर देशील? मग इथे जुलियननी जॉनला एक छोटीशी गोष्ट सांगितली की जी खरी खुरी होती. तो म्हणतो की मी जेव्हा कलकत्त्यामध्ये फिरत होतो ना, तर तेव्हा मी एका शिक्षिकेला भेटलो. तिचं नाव मलिका चांद.
तिला तिचा शिक्षकी पेशा फारच आवडायचा. ती आपल्या पेशावर मनापासून प्रेम करायची. मुलांना तर ती स्वतःच्या मुलाप्रमाणेच शिकवायची. ती गरजू व्यक्तींना मदत करायची. समाजात तिची प्रतिमा अतिशय चांगली होती. तुमच्या बुद्ध्यांकापेक्षाही तुम्ही काय करू शकता हे जास्त महत्वाचं आहे असं ती नेहमी म्हणायची. पण एका रात्री दुर्दैवानं तिची जी प्रिय अशी शाळा होती ती काही दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांनी केलेल्या जाळपोळीत आगीचे भक्ष्य बनली. सर्वांना खूप दुःख झालं. त्या शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या पालकांना तर ते स्वतःचं नुकसान झाल्यासारखंच वाटायला लागलं. त्यांना वाटलं की आता आपली मुलं चांगल्या शाळेत जाऊ शकणार नाही. आणि या मलिका चांदचे काय झाले? तर ती अतिशय वेगळी होती. एका दुर्दम्य आशावादाने भरलेली ती स्त्री होती. ती दुसऱ्यांना यात सुद्धा काहीतरी आपल्यासाठी संधी लपली आहे असं सांगत होती. तर प्रत्येक दुर्घटनेमागे आपण शोधली तर एक संधी सुद्धा असते. आपली शाळा जुनीच झाली होती, नाहीतरी पावसाळ्यामध्ये गळत होती, त्यावरचे मजलेही हजारो छोटी छोटी पावलं बागडल्यामुळे वाकलेली होती. आता हीच तर वेळ आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन आधीच्या पेक्षाही चांगली मोठी इमारत बांधायची आहे आणि जी नंतर अनेक वर्ष अनेक मुलांना उपयोगी पडेल. तर तिने सगळ्यांना सांगितलं की ही आपल्यासाठी संधी आहे की आता आपण पहिल्यापेक्षा अधिक सुंदर शाळा बांधू शकतोय. प्रतिकूल परिस्थितीवर दूरदृष्टीने केलेली मात ह्याचे उत्तम उदाहरण देत एक अतिशय सुंदर नवीन इमारत सर्वांच्या परिश्रमातून उभी राहिली आणि त्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली ती शाळा आता पुनरुज्जीवित झालेली होती, केवळ आणि केवळ या मलिका चांद या शिक्षिकेच्या आशावादी दृष्टिकोनामुळे. हे उदाहरण म्हणजे जुन्या म्हणीप्रमाणे की कप अर्धा रिकामा आहे असे न समजता अर्धा भरलेला आहे असे समजणे आहे. हाच उत्तम मार्ग आहे असे समजण्याचा आणि परिस्थितीवर मात करण्याचा. तुमच्या आयुष्यात कुठलीही घटना घडली तरी त्याला प्रत्युत्तर द्यायची तुमची क्षमता असली पाहिजे. जेव्हा तुम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये सकारात्मक उत्तर शोधण्याची सवय अंगी बाणवून घ्याल त्याच वेळेला तुमचे आयुष्य उच्च दिशेला मार्गक्रमण करेल. हा एक महत्वाचा सिद्धांत आहे. आणि इथं जुलियननी सांगितलंय की ही सवय लावायची सुरुवात तुमच्या मनाच्या क्षमतेचा चांगल्या तऱ्हेने वापर करणे इथून सुरू होतो. पुढे जुलियननी सांगितलं आहे की एका पुस्तकामध्ये असं म्हटलंय की चीनमध्ये संकट या शब्दाचा अर्थ दोन प्रकारे घेतला जातो. एक म्हणजे तर धोका आणि दुसरं म्हणजे तर संधी. कदाचित चीनमध्ये सुद्धा या तंत्राचा अवलंब प्राचीन काळी लोक करत असतील.
चिनी लोक सुद्धा म्हणायचे की प्रत्येक काळ्या परिस्थितीला एक उजळ बाजू असते आणि ते खरं आहे. योगी रामनचे तर म्हणणे होते की आयुष्यात कधीही चुका होतच नाहीत, मिळतात ते फक्त धडे, लर्निंग लेसन्स. नकारात्मक अनुभव वगैरे काही नसतं, त्यातून फक्त सुधारण्याची संधी मिळते. दुःख हा सुद्धा एक अतिशय चांगला गुरु आहे. दुःख आणि गुरु असा प्रश्न जॉनला पडला. खरोखरच दुःख कमी करण्यासाठी किंवा त्यावर मात करण्यासाठी हे ते पहिल्यांदा अनुभवावं लागतं. आणि किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर पर्वताच्या शिखरावर पोचण्याचा आनंद मिळवण्यासाठी अगोदर खालच्या दरीतून जावं लागतं. काबाड कष्ट करत सगळ्या परिश्रमांची तमा न बाळगता ती सगळी चढण आधी चढावी लागते. ते चढण्याचं दुःख जेव्हा आपल्याला मिळतं तेव्हाच आपल्याला शिखरावर पोचल्याचा आनंद प्राप्त होत असतो. याचा अर्थ चांगल्याची लज्जत घेण्यासाठी आधी दुःखाचा अनुभव घ्यावा लागतो. खरंय ना? जुलियन हसून म्हणाला, अगदी बरोबर. तुला आता हे अगदी बरोबर कळलंय. तर ऐक, मी जे सांगतोय आता ते लक्षपूर्वक ऐकून घे. कुठलीही घटना ही चांगली आहे का वाईट आहे याचा तपास करणं सोडून दे. फक्त त्यांचा अनुभव घे, तो अनुभव साजरा कर, त्याच्यापासून शिकून घे. प्रत्येक घटना आपल्याला एक धडा शिकवीत असते. हे धडे आपल्या बाहेरच्या आणि आतल्या प्रगतीसाठी इंधन पुरवत असतात. त्यांच्याशिवाय तुझी प्रगती खुंटेल. तुझ्या आयुष्याच्या दृष्टीने यावर विचार कर. पुष्कळशी मोठी माणसे त्यांच्या आयुष्यातील आव्हानात्मक आणि अतिशय अवघड प्रसंगांना धीराने सामोरी गेली आहेत. लक्षात ठेव की जेव्हा एक दार बंद होतं तेव्हा अनेक दारं आपल्यासाठी उघडलेली असतात. फक्त त्या दारांपर्यंत जाणं हे आपलं काम आहे, त्यांना ठोठावणं हे आपलं काम आहे, ना की एक दार बंद झालं म्हणून रडत बसणं आणि त्यातच वेळ घालवणं यामध्ये काहीही अर्थ नाहीये आणि यामध्ये आपण आपल्या यशापासून दूर जात असतो. पुढे जुलियननी सांगितलं की जॉन, तुला माहिती आहे का की मला असं वाटायचं की माझं वकिलीतलं ज्ञान हे अतिशय उत्कृष्ट आहे. मी म्हणजेच एक अति उत्कृष्ट टॉपचा असा वकील आहे. शाळेमध्ये कायद्याचा अभ्यास केला, उत्तमातली उत्तम पुस्तकं वाचली, चांगल्या लोकांबरोबर काम केलं. खरोखर माझ्या वकिली पेशामध्ये मी विजेता होतो, पण माझी जीवनाची खेळी मात्र मी हरलो. माझ्या जीवनातल्या मोठ्या सुखाच्या मागे पळण्यात मी मग्न होतो आणि मी सर्व छोट्या सुखापासून वंचित झालो होतो. माझ्या वडिलांनी मला आवर्जून वाच अशी पुस्तकं वाचायला सांगितली, पण त्या काळामध्ये ती पुस्तकं मी कधीच वाचली नाही. त्या पुस्तकांना वाचण्याचा वेळ सुद्धा मी कधी काढला नाही. मी चांगल्या मित्रांशी मैत्रीही टिकवली नाही, चांगल्या संगीताला कधी दाद दिली नाही. पण मी खरोखरच नशीबवान आहे की माझ्या या हृदयविकाराच्या क्षणामुळे मी जागृत अवस्थेत आलो. मला दुसऱ्यांदा जगायची एक संधी मिळाली.
मला पुनरुज्जीवन मिळालं आणि माझा जणू पुनर्जन्म झालेला आहे या शिवानात जाऊन आल्यापासून. जॉन म्हणतो की जुलियन आता खूप जास्त उत्साही आणि तरुण दिसत होता. पूर्वी तो जेव्हा फक्त 53 वर्षाचा असताना सुद्धा 70तल्या म्हाताऱ्यासारखा दिसत होता, पण आता मात्र तो 35तल्या तरुणासारखा दिसतो आहे. आणि त्याचं रहस्य हे आता जॉनला या सगळ्या संवादातून मिळतंय की हे सगळं जुलियननी कसं साध्य केलं आणि त्याच्या आयुष्यात कसं परिवर्तन घडलंय. तर मित्रांनो, आपण सुद्धा हे ऐकतो आहोत, आपण सुद्धा हे पुस्तकही वाचू आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपण असंच सुंदर असं परिवर्तन नक्कीच घडवून आणू शकतो आणि ते आपण आणलं पाहिजे. पुढे जाऊन आता जुलियननी त्याचं संभाषण पुन्हा एकदा सुरू केलं. जुलियननी सांगितलंय, योग्य कार्य करण्याची व्याख्या तू कशी बरं करतोस जुलियन? तर जुलियन इथे म्हणतात की जॉन, तुला चांगला प्रश्न पडलाय. मी तुला जेव्हा म्हटलं की तू योग्य प्रकारचं कार्य कर, मनाची एकाग्रता साध, नकारात्मक विचारांना दूर सार आणि सकारात्मक दृष्टिकोनातून जगाकडे पाहण्याची एक नवीन दृष्टी विकसित कर, तर या वेळेला योग्य कार्य म्हणजे काय असा तुझा जो प्रश्न तू विचारलायस ना, तो अतिशय सुंदर प्रश्न आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तुझा छंद किंवा कार्य हे लोकांचे आयुष्य सुधारण्यासाठी किंवा लोकांची सेवा करण्यासाठी असले पाहिजे. विक्टर फ्रँकने म्हटल्याप्रमाणे यशाच्या मागे सुखासारखे धावू नका, ते आपल्या मागे येणारच आहे. आणि आपले कार्य जेव्हा आपण अतिशय हिरिरीने, जिद्दीने आणि वैयक्तिक मेहनतीने पूर्ण करतो तेव्हा त्याचा चांगला परिणाम घडून येतो आणि हे यश आपल्याकडे आपोआप धावत येते. तुम्हाला जाणवेल की दररोज उठल्यावर सकाळी तुमच्यात एखाद्या महासागरा इतकी क्षमता आणि शक्ती, ऊर्जा आलेली असेल, जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयाचा पाठपुरावा करायला सुरुवात कराल तेव्हा सगळे तुझे विचार तुझ्या ध्येयाभोवतीच फिरू लागतील आणि मग तुला वेळ घालवायलाही वेळच उरणार नाही बघ. म्हणून ही मनाची अमूल्य शक्ती आहे, ती काळजा, हेवे दावे यात खर्ची घालू नकोस. काळजी, चिंता करण्याची तुझी ही सवय आपोआप जाईल आणि ह्याबरोबरच हवी असलेली मनशांती सुद्धा मिळेल. ही एक आश्चर्यकारक भावना आहे असं जुलियननी इथे आपल्याला सांगितलेलं आहे. इथे जुलियननी अजून एक महत्वाचा मूलमंत्र जॉनला दिलाय. ते म्हणतात की रात्री लवकर झोपणं आणि पहाटे सूर्योदयाच्या आधी उठणं हे खूप गरजेचं आहे. कारण सूर्योदयाच्या आधी जर आपण उठलो आणि त्यावेळेला आपल्या ध्येयावरती आपण जर विचार केला तर त्या ध्येयाकडे नेणाऱ्या अनेक वाटा आपल्याला त्या सुंदर सोनेरी क्षणांमध्ये सापडायला सुरुवात होते. आता इथे जुलियननी सांगितलं आहे की शिवानातल्या योग्यांचा तर विश्वास आहे की प्रत्येकाने नेहमी सात्विक विचार करावा, शुद्ध विचार करावा.
आणि हे करण्यासाठी काही नियम किंवा काही सुंदर असे प्रकार इथे शिवानातल्या योग्यांनी जुलियनला शिकवले होते. त्यातला एक प्रकार म्हणजे तर आपल्या मनाची एकाग्रता वाढवणं. आणि जेव्हा आपल्या मनाची एकाग्रता वाढते त्यावेळेला आपण फोकस ठेवून आपल्या कामामध्ये लक्ष देऊ शकतो. तर त्याला या पुस्तकामध्ये त्यांनी नाव दिलेलं आहे गुलाबाचे हृदय. तर गुलाबाचे हृदय म्हणजे काय, तर ही एक पद्धती आहे की ज्या पुस्तकामध्ये आपल्याला एक टेक्निक दिलेलं आहे मनाची एकाग्रता साधण्यासाठी आणि मनाचं सगळं लक्ष एका बिंदूवरती केंद्रित करण्यासाठी. इथे एक उदाहरण दिलंय की जर आपण सूर्यप्रकाशामध्ये भिंग धरलं आणि खाली एखादा कागद असेल तर तो कागद <clears throat> त्या सूर्यकिरणांच्या एकत्रीकरणामुळे जळायला लागतो, तिथं आग उत्पन्न होते. आणि त्याच प्रकारे आपण सुद्धा जर आपल्या मनाची सगळी ताकद एकवटली, सगळे विचार एका ध्येयावरती केंद्रित केले तर त्याचा चांगला परिणाम आपल्याला त्या ध्येयपूर्तीमध्ये दिसून येतो. आणि यासाठी एक टेक्निक आपल्यासाठी या शिवानातल्या योग्यांमार्फत जुलियननी आपल्याला सांगितले, ते म्हणजे गुलाबाचं हृदय. त्यासाठी त्याने सांगितलंय की समोर एक गुलाबाचं फूल ठेव तुझ्या आणि त्या गुलाबाच्या फुलाकडे पूर्णपणे एकाग्र चित्ताने बघत राहा. बघ आणि निरीक्षण कर की त्या गुलाबाचा रंग कसा आहे, त्याच्या पाकळ्यांचं टेक्स्चर कसं आहे, त्याला पानं किती आहेत, काटे किती आहेत, त्या गुलाबाचं निरीक्षण कर आणि असा काही काळ केवळ आणि केवळ तू त्या गुलाबावरतीच लक्ष देऊन केंद्रित कर. आणि ही जी साधना आहे किंवा हा जो प्रकार आहे, हे जे टेक्निक आहे, हे तुला सलग 21 दिवस करायचं आहे. कुठल्याही वेळेला केलंस तरी चालेल, पण या 21 दिवसांमध्ये तुला लक्षात येईल की तू ज्या वेळेला जे काम करायला घेशील त्यामध्ये तुझा फोकस यायला सुरुवात होईल. हे एक तंत्र इथे जुलियननी जॉनला सांगितलं. मग जॉननी असा प्रश्न विचारला की हे गुलाबाचंच फूल पाहिजे का, दुसऱ्या कुठल्या वस्तूवरती मी केंद्रित करू शकतो का माझं लक्ष? मग इथे आपल्याला जुलियन सांगतात की हो, गुलाबाचं हृदय हे फक्त या टेक्निकचं नाव आहे. गुलाबाच्या फुलाच्या ऐवजी तू दुसरं कुठलीही तुझ्या आवडती वस्तू, एखादं चित्र हे सुद्धा आणू शकतोस. जॉनचा पुढचा प्रश्न होता की मग हे एकच फूल मला रोज घ्यायला लागेल का? जी एक वस्तू किंवा जे एक मी काही घेतलेलं आहे वस्तू, माध्यम, तेच रोज घ्यायला लागेल का या एकाग्रतेच्या साधनेसाठी? मग त्यावरती जुलियननी सांगितलेलं आहे की तसं काही नाही, 21 दिवस ही पद्धती अवलंबणं महत्वाचं आहे. मग तू एखाद दिवस लाल गुलाबाचं फूल घेतलंस, त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलं, त्याचं निरीक्षण केलं, त्याचा सुवास अनुभवला आणि नंतर डोळे मिटून त्या फुलाला पुन्हा अनुभवण्याचा प्रयत्न केलास तर तुला लक्षात येईल एकाग्रता वाढली आहे.
मग दुसऱ्या दिवशी जर तुझ्याकडे गुलाबाचं फूल नसेल तर दुसरं कुठलं फूल घे, एखादं पेंटिंग घे, काही सुद्धा इथे तू घेऊ शकतो. इथे काय वस्तू आहे त्याला महत्व नाहीये. ती वस्तू म्हणजे एक माध्यम आहे, एक प्रतीक आहे आपला फोकस एकत्रित करण्यासाठीचा. फक्त इथे नियम काय आहे, हे जे करायचंय तू सलग 21 दिवस करायचंय, म्हणजे ती सवय तुझ्या मनाला लागेल. आणि जे चंचल मन आहे, म्हणजे ज्याला आपण मंकी माइंड म्हणतो ना, तर ते एका ठिकाणी केंद्रित होण्याची कला याच्यातून तुला साध्य होईल. हे ऐकून जॉनला खूपच उत्साह आला. तो म्हटला की हे टेक्निक मी नक्कीच वापरेन, कारण आज मला तू जे बाग, आपली ही जी मनरूपी बाग आहे त्याची मशागत कशी करायची हे जे तू मला शिकवलं आहेस ते मी नक्कीच अवलंबीन आणि हे टेक्निक वापरीन. अजून कुठलं असं टेक्निक असेल तर मला तू सांग, असं जॉनने विचारताच जुलियननी अजून एक तंत्र सांगितलं, ते आपल्यासाठी सुद्धा उपयोगी आहे. तर त्यांनी सांगितलं की शिवानातले योगी काय करायचे की ते एक तलावाचं रहस्य म्हणून त्यांचं टेक्निक वापरायचे. ते काय करायचे तर सकाळी उठून तलावापाशी जायचे, त्या तलावाचं पाणी स्थिर असायचं, त्या तलावामध्ये ते बघायचे, जणू काही आरशातच बघता आहेत असं. आणि त्या तलावामध्ये त्यांना जे हवंय ते ते बघायचे. जसं की योगी रमन हे लहानपणी खूप अशक्त होते, त्यांच्यामध्ये फारशी स्फूर्ती किंवा शक्ती नव्हती, सगळी मुलं त्यांना तू बारीक आहेस, छोटा आहेस म्हणून चिडवायची. मग त्यावेळेला योगी रमन या तलावाच्या रहस्याचा उपयोग करायचे. ते काय करायचे की त्या तलावावरती जायचे आणि आपण मजबूत झालेलो आहोत, आपण शक्तिशाली आहोत हे त्या तलावामध्ये बघायचे आणि रोज रोज हे बघण्याचा सराव ते करायचे. आणि हा त्यांनी कुठपर चालू ठेवला तर जोपर्यंत ते त्या तलावामधल्या जे प्रतिमा त्यांनी स्वतःबद्दलची पाहिली होती ते प्रत्यक्षात तशी जोपर्यंत झाली नाही तोपर्यंत हा सराव ते रोज करत होते. तर हाच सराव इथे जुलियननी जॉनला सांगितला. मग जॉन म्हटला की अरे वा, मी विनोदाचा भाग म्हणून सांगतो की सध्या माझं वजन फार वाढलेलं आहे, पोटाचा घेर खूप वाढलेला आहे, तर मी काय करतो, मी सुद्धा माझी प्रतिमा मी अगदी सडपातळ झालेलो आहे अशी बघायला सुरुवात करतो, मला होईल का रे फायदा याचा? इथे जुलियनने हसून सांगितलं की हो नक्कीच, तू जर स्वतःला तुझ्या प्रतिमेमध्ये असं जर बघायला लागलास तर नक्कीच तुझं शरीर तुला साथ देईल आणि त्यानुसारच तू घडशील, ही मी तुला खात्री देतो. फक्त यावरती श्रद्धा ठेव, विश्वास ठेव आणि हे रोज कर. याच टेक्निकला व्हिज्युलायझेशन टेक्निक असं सुद्धा आपण नाव देऊ शकतो. शिवानातील योगी याला तलावाचं टेक्निक म्हणायचे, आपण याला व्हिज्युलायझेशनचं टेक्निक सुद्धा म्हणू शकतो. मग यामध्ये तू ते कसंही पद्धतीने वापर. आपल्याला आता इथे कुठे तलाव उपलब्ध नाहीये, पाणी असं आपल्याला नाहीये स्थिर की ज्याच्यामध्ये आपण ही सगळी प्रतिमा बघू शकू. मग आपण काय करू शकतो की आपण आपल्या मनातल्या मनामध्येच डोळे मिटून व्हिज्युअलायझेशन करू शकतो. जे आपल्याला हवं आहे ते आठवू शकतो. आपल्या आयुष्यातले चांगले चांगले प्रसंग आपण आठवू शकतो. आपल्याला मिळालेले अवॉर्ड्स, आपल्याला मिळालेला आनंद आपण पुन्हा पुन्हा आठवून आठवून सेलिब्रेट करू शकतो. नकारात्मक गोष्टी आठवत बसण्यापेक्षा या चांगल्या चांगल्या मेमरीज ज्या आपल्या आहेत त्या जर सारख्या सारख्या एखाद्या रील सारख्या जर आपल्या डोळ्यापुढून आपण आणत राहिलो तर नक्कीच ते आपल्या अंतर्मनात जाऊन आपल्या अंतर्मनातून त्याला प्रतिसाद मिळायला सुरुवात होईल आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्या या भौतिक जगातील आपल्या प्रतिमेवरती सुद्धा निश्चितच होईल. हे एक अजून तंत्र कळल्यामुळे इथे जॉन खूपच खुश झाला. तर मित्रांनो, ही दोन तंत्र तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि याचा अवलंब नक्की करा. याच्याद्वारे आपल्या मनाची एकाग्रता आपल्याला वाढवायची, आपण जे काम करतोय त्यामध्ये फोकस आणायचा आहे, डिस्ट्रॅक्शन्सला बाजूला ठेवायचंय. आणि या आजच्या व्हिडिओचं सार म्हणजे काय, तर आपलं मन ही एक प्रकारे बाग आहे, एक बगीचा आहे या दंतकथेतला. या बगीच्यामध्ये आपल्याला सकारात्मक विचारांची पेरणी करायची आहे, खत पाणी घालायचंय. नकारात्मक विचार, चिंता, काळजा, आपले जे षडरिपू हे सगळे जण जणू काही विषारी खत प्रमाणे काम करतात. जसं एखाद्या जमिनीमध्ये हे गवत आणि तण उगवतं, त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये मग या सगळ्या नकारात्मक गोष्टी जर आपण पेरल्या तर त्याचा परिणाम स्वरूप आपलं शारीरिक, मानसिक, आर्थिक, भावनिक आरोग्य बिघडून जातं. तेव्हा ही सगळी तंत्र आपण सुद्धा नक्की फॉलो करूयात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही जी दोन तंत्र आपण इथे बघितली त्यांचा सारांश दिला जाईल, तो नक्की वाचा आणि त्याचा नक्की उपाय करा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचे असेच प्रेम भरभरून चॅनलला द्या आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा तुम्हाला सुंदर अशा परिवर्तनासाठी खूप खूप शुभेच्छा. विजयी भव. Thank you so much. धन्यवाद.